नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे जे माझ्या हातात तुम्हाला दिसतंय हे बांबूचे कोंब आहेत, कनक पण म्हणतात याला. आणि जे जंगलामध्ये किंवा असे कुठे शेतामध्ये जे बांबू असतात त्याच्या खाली असे त्याला कोंब येतात पहा, छोटे छोटे कोंब असतात ते काढून आणायचे असतात. आणि हे कोंब पावसाळ्यातच येतात, याला पावसाळ्याच्या सीझनमध्येच हे कोंब उगवतात, त्यामुळे हे आपल्याला इतर सीझनमध्ये किंवा इतर ऋतूमध्ये आपल्याला हे मिळत नाहीत, हे पावसाळा सुरू झाल्यानंतरच मिळतात. आणि हे पहा इथे जे कोवळे कोवळे आहेत ते घ्यायचे आहेत आणि जे जून हिरवं दिसतंय ते ज्या ज्या म्हणजे जे सहजपणे चिरत नाही ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि हे पहा इथे मी चाकू लावून पाहिलं आहे तर ह्याच्यामध्ये लगेचच चाकू घुसतोय. मग ह्याच्यावरचं जे पिवळसर किंवा हिरवट असं जे कलर जे बांबूवरती दिसतो ते वरचं वरचं सगळं काढून घ्यायचं आणि फक्त पांढरे शुभ्र बांबू आपल्याला वापरायचे आहेत. आणि त्याचा कचरा पहा किती निघाला आहे आणि किती मोठे होते हे कोंब आणि किती लहान छोटेसे निघाले त्यामधले आणि सगळा कचराच निघून गेला आहे. आणि हे असे मी विळीवर किसून घेतले. अशा पद्धतीने तुम्ही विळीवरती किसू शकता किंवा किसणीने सुद्धा किसू शकता किंवा तुम्हाला बारीक एकदम चिरायचं असेल तर बारीकसुद्धा चिरू शकता. इथे मी तुम्हाला दोन प्रकारे कोंभाची भाजी आणि कोंबाचे कटलेट्स वगैरे असे पापलेट असे बनवायचे कसे हे दाखवणार आहे. त्यासाठी मी हे किसलेलं बाजूला काढते एका भांड्यामध्ये, हे सगळं पाण्यामध्ये घालून ठेवायचं. आणि हे कापसुद्धा केलेत पहा मी गोल गोल, हे सुद्धा एका बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवलेत आणि याच्यामध्ये पाणी घालून हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. आणि मी तसंच ठेवलं ते झाकून रात्रीचं आणि दुसऱ्या दिवशी परत मी हे उघडून पाहिलं म्हणजे थोडंसं त्याचं जे पाणी आहे ते कडू निघतंय आणि ते पाणी आपल्याला वापरायचं नाही, दुसरं पाणी ठेवायचं आहे गरम करत. आणि ते काप एका भांड्यामध्ये मी शिजत ठेवलेत आणि ते किस एका भांड्यामध्ये शिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायला घेतली आहे भाजी मी आणि हा किस एका भांड्यामध्ये टाकते शिजत आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं घातलं तरी चालेल, नंतर आपण भाजीला पण वापरणार आहोत. आणि त्या काप आहेत त्याच्यामध्ये सुद्धा याला शिजायला मला 1 तास लागला पहा, असंच गॅस भांड्यामध्ये ठेवल्यामुळे जवळजवळ पाऊण तास ते 1 तास असा लागलेला आहे मला. तुम्ही कुकरला लावू शकता हे आणि कुकरमध्ये एक 3, 4 ते 5 शिट्ट्या करून घ्याव्या लागतात, कारण हे जरा शिजायला जड आहे आणि लवकर शिजत नाही. हे काप आहेत हे मी शिजलेले बाजूला काढून घेतलेत एका प्लेटमध्ये आणि हे भांडं असंच उतरून ठेवते, नंतर आपण याची भाजी बनवणार आहोत. त्याच्या अगोदर हे आपण काप तळून घेऊया, म्हणजे भाजून घ्यायचे याचे कटलेट्स वगैरे असे जसे आपण मासे फ्राय करतो ना त्या पद्धतीने हे फ्राय करून घेणार आहोत.
तर याच्यामध्ये मीठ घातलं आहे, हळद घातले, आगळ घातलं आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे, हे काप थोडेसेच आहेत त्यामुळे मी थोडंसंच घातलं आहे. एक गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. नंतर हे काप आहेत ना, हे रव्यामध्ये बुडवायचे आहेत. रवा त्याला लावून घ्यायचा दोन्ही बाजूंनी आणि मग ते भांड्यात पॅनमध्ये आपल्याला सोडायचे आहेत. थोडंसं तेल घातलं आहे आपण, गरज वाटली तर नंतर वरून आपण थोडंसं चमच्याने सोडलं तरी चालेल. हे बांबू आम्हाला कोकणातून पाठवलेत, म्हणजे कुडाळहून आलेत आमच्याकडे, म्हणजे यांच्या मित्रांनी दिलेत ते. शक्यतो आमच्याकडे ही बांबूची कोंब वगैरे जास्ती करून मिळत नाहीत. बाजारात मार्केटमध्ये मिळतात का नाही हे माहिती नाही, कधी चौकशी केलेली नाही. पण हे कोंब आम्हाला कुडाळवरून आलेत, यांच्या मित्रांनी दिलेत. 4 दिवस अगोदरच दिले होते, पण आम्हाला आमच्या जरा गडबडीत कामाच्या घाईतून शेतातली कामं वगैरे होती जास्त, त्यामुळे हे आम्हाला बनवायला मिळालं नाही. आम्ही मग हे कोंब असेच ठेवले होते 2-3 दिवस आणि मग नंतर हे बनवायला घेतलेत. तर हे पहा, इथे मस्तपैकी आपले कोंबाचे पापलेट फ्राय झालेले आहेत. आता याला काय म्हणायचं, पापलेटच म्हणतोय मी, तुम्ही काय नाव देताय ते द्या. तर आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढईमध्ये तेल घातले, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि तमालपत्र घातले आणि मग कांदा घातला आहे त्याच्यामध्ये. खूप सारा कांदा घालायचा, भरपूर कांदा घातला की छान लागते भाजी. आलं लसूण घातलं आहे खलबत्त्यामध्ये चेचून आणि थोडेसे कोथिंबीरचे देठ होते ते पण बारीक चिरून घातलेत. हळद घातली आहे, थोडासा हिंग पण घातला आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला किती तुम्ही तिखट खाताय त्यानुसार तुम्ही लाल तिखट घाला. आता हे सगळे मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घेतल्यानंतर आपण हे किसलेल्या उकडलेला जो किस आहे बांबूचा तो चांगला पिळून याच्यामध्ये घालायचा आहे. हा किस उकडत टाकला त्यावेळी आपण त्याच्यामध्ये काळे वाटाणे किंवा हिरवे वाटाणे असं काहीतरी त्याच्यामध्ये घालू शकतो. त्याच्यामध्येच हे उकडत टाकताना, किस उकडत टाकताना आपण ते सुद्धा त्याच्याबरोबर उकडून घेतलं तरी चालतं आणि ते याच्यामध्ये वापरलं तरी चालतं. ते मी फक्त किसच घातला आहे आणि किसच फक्त वापरते भाजीला. आता हा किस याच्यामध्ये कढईमध्ये टाकला आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण हे असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. 5 मिनटं असं परतून घेतल्यानंतर मग आपण हे थोडा वेळ 5 मिनटं असं झाकून ठेवायचं, म्हणजे आतल्या त्याला वाफ आली की मग आपण काढून घ्यायचं, झाकण काढायचं आणि मग परत एक थोडा वेळ हलवून घ्यायचं. मग झाली आपली मस्तपैकी अशी बांबूची भाजी तयार.
तर ह्या अजून वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवतात, पण मी तुम्हाला ह्या अगदी सोपी पद्धत दाखवली आहे. तुम्हाला ही माझी भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे छान लागते भाजी. आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे झालं आमचं आजचं जेवणाचं ताट तयार. तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी छानच लागते. एकदा नक्की करून पहा, नक्की आवडेल पहा तुम्हाला ही भाजी. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.